नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forumच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशनमध्ये मी तुमच्या या ठिकाणी स्वागत करत आहो. मी shrikant ade. अद्यापही तुम्ही जर आपलं चॅनल नवीन असाल आणि आपल्या चॅनल जर जॉईन नसाल करत तर कृपया आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, आज आपण घेणारा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला माहित आहे, आगामी उपराष्ट्रपती पदाची दोन हजार पंचवीस साठी निवडणूक होत आहे. आता ही निवडणूक का होत आहे आणि कोणामध्ये होत आहे, हलू नको. बघा, हे महत्त्वाच्या निवडणूक आहे. बघा, न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी, बघा न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी आणि सी पी राधाकृष्णन, तुम्हाला माहित आहे महाराष्ट्राचे जे काही राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी या दोघांमध्ये लढत होत आहे. आता बघा, हा आर एस एसचा चेहरा विरुद्ध सेक्युलर चेहरा, हा एनडीएचा उमेदवार आहे आणि ही इंडिया आघाडीचा उमेदवार आहे. आता ही निवडणूक का बरं होत आहे? सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपले उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलाय. आता यांनी राजीनामा का दिला की राजीनामा द्यायला भाग पाडला सरकारनं, हा प्रश्न मोठा गौण आहे. कारण भाजपाच्या दबावामुळं जगदीप धनखड यांनी तर राजीनामा दिला नाही का? कारण आज मीडिया प्रश्न विचारत आहे, सरकार प्रश्न, सरकारला विरोधी पक्षनेते लोक प्रश्न विचारत आहेत की महारा भारताचे उपराष्ट्रपती, राज्यसभा सभापती कुठं गायब आहे? कारण त्यांचा पत्ताच नाही आहे, कुठल्या अज्ञातवासात आहे. काही लोक तर म्हणतात मोदी सरकारनं त्यांना नजरकैदेत ठेवलेलं आहे. कारण या माणसानं महा भारताच्या कृषी मंत्र्याला प्रश्न विचारला होता की सरकारनं कर्जमाफी देतो म्हणून भारतातल्या नागरिकांना सांगितलं, शेतकऱ्यांना, आणि कर्जमाफी दिलं नाही तर सरकार जबाबदार नाही का याला? हा प्रश्न जेव्हा त्यांनी विचारला तेव्हापासून या माणसाला राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि आपल्यावर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्याची वेळ सरकारवर आलेली आहे. आता एनडीए कडं म्हणजेच भारतीय जनता पार्टीकडं पूर्ण बहुमत आहे, तरी सुद्धा हे घाबरलेले आहे. काहून? राहुल गांधीला वाढता प्रतिसाद आणि तुम्हाला माहिती आहे साऊथकडच्या चंद्राबाबू नायडू आणि राहुल गांधीची मधात भेट झालेली आहे म्हणते. आणि हे बघा, साऊथकडचे आहे न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी आणि या ठिकाणी चंद्राबाबू नायडू आणि तुम्हाला माहिती आहे जगनमोहन रेड्डी यांच्याकडे प्रश्न पडला आहे की आपल्या जवळच्या माणसाला, राज्याच्या माणसाला मतदान करायचं की सी पी राधाकृष्णन, हा प्रसंग आहे आणि खेळ होऊ शकते, काही होऊ शकते. तुम्हाला माहिती आहे नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू हे कधी गेम करल काही सांगता येत नाही. आणि सरकार सध्या व्हेंटिलेटरवर आहे आणि या ठिकाणी होणारी उपराष्ट्रपती निवडणूक आपल्या देशासमोर काही युतीचं, आघाडीचं किंवा भविष्यात राहुल गांधीचं सरकार येण्याचं सुद्धा संकेत आपल्याला देऊ शकते. त्यामुळे उपराष्ट्रपती निवडणूक हे गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आता उपराष्ट्रपती निवडणूक कशी असते, काय असते, याची प्रक्रिया काय, तर संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. हो बघा, उपराष्ट्रपती हा आपल्या राज्याचा सभापती असतो. बघा, उपराष्ट्रपती हे जे व्यक्तिमत्व असेल, राज्यसभा सभापती असते, राज्यसभा सभापती हे असतात. बघा, हे पदसिद्ध राज्यसभेचे सभापती असतात. या सभागृहाचे सदस्य नसतात तरी सुद्धा ते पदसिद्ध उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. बघा बरोबर, कलम त्रेसष्ट नुसार भारताचे उपराष्ट्रपती या पदाची तरतूद आहे. कलम त्रेसष्ट, बघा, कलम त्रेसष्ट मध्ये भारताचा उपराष्ट्रपती या पदाची तरतूद आपण दिलेली आहे. आणि कलम पासष्ट नुसार राष्ट्रपती पद रिक्त असल्यास उपराष्ट्रपतीने राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळावी. बघा, कधी बघा त्याचा मृत्यू झालाय किंवा त्याने राजीनामा दिलाय किंवा काही कारणास्तव तो गैरहजर असेल तर उपराष्ट्रपती तुम्हाला माहित आहे राष्ट्रपतीचा कारभार सांभाळत असतात आणि त्यांना संपूर्ण अधिकार दिलेले असतात. अदरवाईज उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती असताना कोणताही कारभार करण्याचा अधिकार नाही आहे, परंतु राज्यसभेचे सभापती म्हणून त्यांना सर्वोच्च अधिकार देण्यात आलेले आहे, सभागृहाचा अध्यक्ष म्हणून. बघा बरोबर, कलम सहासष्ट नुसार उपराष्ट्रपतीची निवडणूक संदर्भात तरतूद आहे. उपराष्ट्रपतीची निवडणूक कशी होते? हे बॅलेट पेपर होते, ईव्हीएम वर होत नाही, एकल संक्रमण पद्धतीने होते. P R system, proportional representative system, याला हेर पद्धत म्हणते, याला कोटा पद्धत म्हणतो आणि याला एकल संक्रमण पद्धत म्हणतो. आता उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण कोण मतदार असतात आणि कोण कोण मतदान करतात या प्रकारची तरतूद तुम्हाला माहित आहे. या प्रकारचं कोटा सिस्टीम असते आणि उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होत असते. बघा बरोबर, उपराष्ट्रपतीचा निवडणुकीसंदर्भात तरतूद दिलेली आहे. बघा, उपराष्ट्रपतीचे काही पद आहे, भारताचं महत्वाचं पद आहे आणि या ठिकाणी उपराष्ट्रपती निवडणूक हे एकल संक्रमण, बघा P R system, P R system लक्षात घ्या, पी आर म्हणजे प्रोफेशनल रिप्रेझेंटेटिव्ह सिस्टीम, यालाच आपण म्हणतो गुप्त मतदान पद्धत. बघा, प्रमाणशीर पद्धत, कोटा पद्धत. बघा, जोपर्यंत कोटा कंप्लीट होत नाही तोपर्यंत फेरी चालू असते, कारण एक जरी बहुमत मिळालं नाही, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जोपर्यंत विजयी उमेदवाराला भेटत नाही तोपर्यंत मतदान चालू असते, म्हणून याला कोटा पद्धत म्हणतात. बघा, या पद्धत बघा या पद्धतीने आपण केली जाते. बघा, बॅलेट पेपरवर निवडणूक होते. ही निवडणूक तुम्हाला माहित आहे बॅलेट पेपरवर होते, कारण ईव्हीएम वर होत नाही. बघा, राष्ट्रपतीची निवडणूक असो, उपराष्ट्रपतीची निवडणूक असो, हे बॅलेट पेपरवर होते, ईव्हीएम वर होत नाही. म्हणजे पहा, देशातली सर्वोच्च लोकशाहीची लढाई बॅलेट पेपरवर होते, पण लोकसभा विधानसभा ईव्हीएम वर होते. म्हणून तो म्हणत आहे की लोक काही मतदानात घोळ आहे का, वोट चोरी आहे का? राहुल गांधी बोंबलू राहिला की वोट चोरी चालू आहे, राज्या राज्यात फिरत आहे आणि नागरिकांना पण संशय निर्माण झालेला आहे. आता हे ईव्हीएम वर होते. पुढे बघा, याच्यात मतदान कोण करते? बघा, मतदार मतदार बघा कोण असतात? लोकसभेतील निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्य यात मतदान करतात. बघा, दोन्ही सभागृहातील म्हणजे दोन्ही सभागृह म्हणजेच काय, लोकसभा आणि राज्यसभा. लोकसभा सभागृह आणि राज्यसभा सभागृह या दोन्ही सभागृहाचे सदस्य निर्वाचित आणि नामनिर्देशित. निर्वाचित म्हणजेच काय, जे जनतेतून निवडून आले, आणि नामनिर्देशित म्हणजे जे बारा राष्ट्रपती नियुक्त असतात. बघा, राष्ट्रपती नियुक्त बारा सदस्य फक्त कशात असते रे बरोबर? आपल्या राज्यसभेत. याला म्हणतात राष्ट्रपती नियुक्त किंवा मग नामनिर्देशित सदस्य, बरोबर आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, कला, वाङ्मय, पत्रकारिता, साहित्य याच्यातील तज्ज्ञ व्यक्तीची निवड राष्ट्रपती करतात, बरोबर आहे. याच्यातील दोनशे पन्नास आणि इथं पाचशे बावन्न या प्रकारची आपली सदस्य संख्या आहे. बघा बरोबर. आणि राज्याच्या विधानसभा आणि विधान परिषद या सभागृहाच्या सदस्यामध्ये मतदान करू शकत नाही. राष्ट्रपतीच्या इलेक्शनले विधानसभेचे आमदार हे मतदान करतात, परंतु उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य मतदानात भाग घेत नाही, तर लोकसभेचे नामनिर्देशित आणि निर्वाचित सदस्य मतदार असतात. त्यानंतर बघा उपराष्ट्रपती, बघा निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्य मतदान करतात. राज्य विधिमंडळ सदस्यांना समावेश याच्यामध्ये मतदानात होत नाही. आता हे मतदान दिल्लीच्या पार्लमेंटरी बोर्डासमोर होते आणि एकल संक्रमण प्रमाणशीर पद्धतीने होते. आता बघा आपल्या देशामध्ये कशा प्रकारचं मतदान झालेलं आहे आणि कशा प्रकारच्या राष्ट्रपती उपराष्ट्रपतीसाठी काही तरतुदी आहे, पात्रता. बघा बरोबर, उपराष्ट्रपती पदासाठी जो काही पात्रता दिली आहे, किमान वीस मतदारांनी प्रास्ताविक देणं गरजेचं आहे. प्रस्ताव वीस सदस्यांना मांडणं गरजेचं आहे आणि याला वीस मतदारांना अनुमोदन म्हणजे जे काही मतदार आहेत लोकसभेचे किंवा राज्यसभेचे खासदार हे अनुमोदक किंवा मतदार, बघा प्रस्ताव मांडणारे वीस लोक आणि मतदार अनुमोदक म्हणून वीस लोकांची स्वाक्षरी आवश्यक आहे. आणि उमेदवार बघा कोणत्याही जातीचा असेल, S C, S T, O B C, open काही असेल तरी त्याला आरबीआय कडं बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्याकडे पंधरा हजार रुपये अनामत रक्कम जमा करणं गरजेचं आहे, डिपॉझिट रक्कम जमा करणं आहे. समजा या उमेदवाराला पुरेसे मतदान मिळालं नाही तर हे अनामत रक्कम तुम्हाला माहित आहे भारताच्या संचित निधीमध्ये जमा केली जाते. कुठं? भारताच्या संचित निधीमध्ये. बघा याची पात्रता बघा कलम सहासष्ट उपकलम तीन नुसार पात्रता याचं क्वालिफिकेशन उपराष्ट्रपती भारताचा नागरिक असावा. बघा कोणत्याही पद्धतीने बघा धर्म, बघा वंश, बघा जन्म, नोंदणी, स्वीकृती, बघा स्वीकृती, स्वीकृती बघा वंश, जन्म, नोंदणी, स्वीकृती आणि सामिलीकरण. सामिलीकरण नागरिकत्व प्राप्तीचे पाच मार्ग आहे. किती मार्ग आहे? पाच मार्ग. बघा बरोबर, नागरिकत्व प्राप्तीचे पाच मार्ग आहे आणि या पाच मार्गाद्वारे स्वीकृती, वंश, जन्म, नोंदणी, सामिलीकरण या पाच मार्गाद्वारे त्याला आपण नागरिकत्व देऊ शकतो. नंबर एक, वय वर्ष पस्तीस पूर्ण असावे. राष्ट्रपती उपराष्ट्रपतीसाठी पस्तीस वर्ष, बाकी बघा आमदारासाठी, खासदारासाठी, पंतप्रधानासाठी वय वर्ष पंचवीस.
ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, वय वर्षे एकवीस पोरो, सगळीकडं खालच्यापासून तर वरच्यापर्यंत एकवीस. आणि हे बघा, आपलं लोक लोकसभा असो, आपली विधानसभा असो, याला वय वर्ष पंचवीस, विधान परिषद आहे त्याला तीस, राज्यसभा तीस आणि उपराष्ट्रपती राष्ट्रपती किती वर्ष? पस्तीस वर्ष लागते पोरो. कायम लक्षात घ्या. बघा, वय वर्ष पस्तीस पूर्ण, कोणतेही शासकीय लाभाचे पद नसावे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा लाभ यांनी घेतलेला नाही पाहिजे आणि जर असेल तर त्याला राजीनामा द्यावा लागेल. आणि राज्यसभेवर निवडून येण्याची काय पाहिजे पात्रता? राष्ट्रपतीला लोकसभेवर निवडून येण्याची पात्रता पाहिजे आणि उपराष्ट्रपतीला राज्यसभेवर निवडून येण्याची पात्रता त्याजवळ असावी. या प्रकारची पात्रता उपराष्ट्रपती पदासाठी दिलेली आहे. आणि या प्रकारचं निवडणुकीसाठी कोण कोण वीस सदस्याचा प्रस्तावना आणि वीस मतदाराचं काय पाहिजे अनुमोदन, हे महत्वाचं आहे. राष्ट्रपतीले पन्नास पन्नास, उपराष्ट्रपतीले वीस वीस, डिपॉझिट किती पंधरा हजार. पाहून घ्या पोरो, प्रश्न जेव्हा तुम्हाला विचारला जाईल कंबाईन मध्ये किंवा येणाऱ्या राज्यसभेमध्ये लक्षात घ्यायचं. आता बघा, आजपर्यंत तुम्हाला प्रश्न येईल, आजपर्यंत भारताचे उपराष्ट्रपती कोण कोण आहे जे बिनविरोध निवडून आले? आता याही वेळेस तुम्हाला माहित आहे जे काही सी पी राधाकृष्णन आहे यांची निवडणूक बिनविरोध का होऊ नये असं मोदी सरकारचा प्रयत्न चालू आहे. विरोधी सरकारचे जे काही पक्ष आहे, शरद पवारले फोन लावून राहिले देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरेले फोन लावून राहिले देवेंद्र फडणवीस. आता मला सांगा, याचे पक्ष चोरले, याचे आमदार फोडले, आता याले फोन कोण लावून राहिले सरकार? कारण याले माहित आहे यांच्याजवळ ताकद आहे. कारण शरद पवार जवळ लोकसभेचे खासदार आहे आणि उद्धव ठाकरे जवळ लोकसभेचे खासदार आहे आणि तुम्हाला माहित आहे त्याच्या तुलनेत अजित पवार एकनाथ शिंदेकडं कमी आहे. बरोबर आहे. एक एक मतदान गरजेचं आहे. कारण का कोणता खासदार कोणता पक्ष फुटल आणि गुप्त मतदान करल नाही करल याची शाश्वती नाही. तुम्हाला तर माहित आहे, आपण ग्रामपंचायतले, जिल्हा परिषदले आमदार काय करतो, याच्याकडून घेतो त्याच्याकडून घेतो आणि कोणालाही दाबतो, नाहीतर काही तर कोणालाही दाबत नाही. NOTA, none of the above हाही सिस्टीम आहे. म्हणजे लक्षात घ्या, बिनविरोध आजपर्यंत भारताचे तीनच, बघा साधारणतः चार उपराष्ट्रपती हे बिनविरोध झाले. पहिले सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि ते नंतर राष्ट्रपती पण झाले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे बिनविरोध झाले आणि दोन वेळा झाले ते. बघा, दोन वेळा उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन दोन वेळा बिनविरोध निवडून आले. त्यानंतर मोहम्मद हिदायतुल्ला एकोणीसशे एकोणऐंशी, न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला आणि शंकर दयाळ शर्मा एकोणीसशे सत्याऐंशी ला. या प्रकारचे तीनच उपराष्ट्रपती आहे जे बिनविरोध उपराष्ट्रपती झालेले आहेत. एकच व्यक्ती आहे दोन वेळा झालेला, तुम्हाला माहित आहे. लक्षात घ्या, सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे बावन्न एकोणीसशे सत्तावन्न ला आणि एकोणीसशे एकोणऐंशी ला मोहम्मद हिदायतुल्ला, एकोणीसशे सत्याऐंशी ला शंकर दयाळ शर्मा. बघा बरोबर, जे काही राज्यपाल होते आणि ते उपराष्ट्रपती पद झाले. आता आपले सी पी राधाकृष्णन हे राज्यपाल आहेत आणि ह्यांची निवडणूक जिंकल्यास जमा आहे असा अहंभाव आहे, कारण त्याच्याजवळ तेवढा राखीव कोटा किंवा तेवढं मतदान आहे. परंतु आजपर्यंत तुम्हाला प्रश्न येईल, उपरा राज्यपाल असलेले व्यक्ती उपराष्ट्रपती कोण कोण झाले? तर तुम्हाला माहित आहे आपले भैरवसिंग शेखावत. बघा, भैरवसिंग शेखावत हे राजस्थानचे मुख्यमंत्री झाले, नंतर राज्यपाल सुद्धा झाले. भैरवसिंग शेखावत राजस्थानचे मुख्यमंत्री आणि नंतर राज्यपाल झाले आणि नंतर उपराष्ट्रपती. त्यानंतर आपले जगदीप धनखड, हे जगदीप धनखड या माणसानं पश्चिम बंगालचं राज्यपाल केलं आणि ममता बॅनर्जीची अडवणूक केली. या माणसानं म्हणजे मोदीचा सर्वात जास्त भक्त हा जगदीप धनखड होता. म्हणजे भाजपच्या राज्यसभेमध्ये सदस्यांवर कोणत्याही प्रकारचं कारवाई या माणसानं केली नाही. आणि बघा, या माणसाने एवढं हाजीहाजी केलं आणि उपराष्ट्रपती पदाची गाणीमा पूर्ण खालून टाकली, बरोबर आहे. आणि आज जगदीप धनखडची काय अवस्था आहे तुम्हाला कळलेलं असेल. आणि हा जगदीप धनखड पश्चिम बंगालचा राज्यपाल होते आणि हे सुद्धा नंतर उपराष्ट्रपती झाले. आजपर्यंत उपराष्ट्रपती पदावर काही लोक निवडून आले आणि याच्यामध्ये काही बिनविरोधी झाले. आजपर्यंत बिनविरोधी तुम्हाला माहित आहे, म्हणजे ज्या ठिकाणी मतदान झालं बघा, म्हणजे बिनविरोध झालं, सर्वपल्ली राधाकृष्णन दोन वेळा, बरोबर आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की आपल्या उपराष्ट्रपती पदासाठी आजपर्यंत बिनविरोध होणारे तुम्हाला माहित आहे तीनच उपराष्ट्रपती आहे, बरोबर आहे. तसं आपण शंकरदयाळ शर्मा सांगितलं, न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला सांगितलं, त्यानंतर सर्वपल्ली राधाकृष्णन. बघा आपल्या याच्यामध्ये बिनविरोध जे काही राष्ट्र उपराष्ट्रपती झाले, न्यायमूर्ती बघा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बघा एकोणीसशे बावन्न मध्ये एकोणीसशे बावन्न बिनविरोध झाले. त्यानंतर सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे सत्तावन्न मध्ये बिनविरोध झाले, बरोबर आहे. आणि त्यानंतर मोहम्मद हिदायतुल्ला एकोणीसशे एकोणऐंशी ला बिनविरोध झाले आणि त्यानंतर शंकरदयाळ शर्मा हे बिनविरोधी झाले. म्हणजे आजपर्यंत फक्त तीनच वेळा लोक बिनविरोध झाले. आता बघा, काही लोक पहिल्या फेरीत निवडून आले, काही लोक दुसऱ्या फेरीत निवडून आले, काही लोक चौदाव्या फेरीपर्यंत चाललं. परंतु उपराष्ट्रपती पदाची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, कारण राज्यसभेचा तो व्यक्ती अध्यक्ष असतो आणि त्या ठिकाणी काही विधेयक, काही बिल ते आणून ठेवू शकते. म्हणून आपल्या देशामध्ये जे काही निवडणूक आहे, कायदा सुव्यवस्था आज तुम्हाला माहित आहे देशामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आहेत उभे, म्हणून दोन्ही सभागृहाचे स्पीकर हे सेक्युलर असणं गरजेचं आहे, कारण भारत हा धर्मनिरपेक्ष आहे, प्रत्येक लोकांचा विचार करणार आहे, सर्वसामान्याचा विचार करणार आहे. म्हणून उपराष्ट्रपतीची निवडणूक या प्रकारे होते, याच्यामध्ये मतदार कोण असतात या प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. काही सेम टेक्निकल प्रॉब्लेम आला मधात नाही, तो एका मिनिटाचा एक अर्ध्या सेकंदाचा एक थोडासा एरर आहे, लाईट गेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तर ह्या संपूर्ण माहितीमध्ये आज आपण उपराष्ट्रपती पदाची इलेक्शन घेतलेलं आहे. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण चालू घडामोडी साप्ताहिक जो काही आपण ऑगस्ट महिन्यातला दर आठवड्याला घेत असतो त्या आपण घडामोडी घेणार आहोत आणि तुमच्या परीक्षेला उपयोगी पडेल याच प्रकारचे इत्यंभूत मुद्दे पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरम घेईल. ओके, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.